नमस्कार मित्रांनो, मी निखिल बादल आपणा सर्वांचे मनपूर्वक स्वागत करतो आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे ALL-ROUNDER By NIKHIL BADAL. मित्रांनो, मी आपणास विनंती करतो की आपण आपल्या चॅनलला जास्तीत जास्त सबस्क्राईब करा, तसेच आपल्या मित्रपरिवाराला सुद्धा आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला सांगा आणि आपल्या सबस्क्रायबरची संख्या जास्तीत जास्त वाढवण्यासाठी सहकार्य करा. धन्यवाद. मित्रांनो, लोकसभेच्या पाचव्या टप्प्यासाठी उद्या मतदान होणार आहे. संपूर्ण देशामध्ये आणि महाराष्ट्रामध्ये प्रचाराचा संपूर्ण देशामध्ये आणि महाराष्ट्रात प्रचाराचा धुमाकूळ सुरू आहे. पुण्यामधील सुद्धा 2 जागांसाठी उद्या मतदान होत आहे. काल त्यांचा संध्याकाळी 5-6 वाजता प्रचाराची तोफा थंडावलेली आहे. मित्रांनो, आदित्यजी ठाकरे यांनी अमोल कोल्हेंच्या प्रचाराच्या सभेमध्ये बोलताना असं सांगितलं, 2005 असेल, 2009 असेल, 2014 असेल, ज्या ज्यावेळेस आपण लोकसभेसाठी या ठिकाणी प्रचारसभा घेतली त्या त्यावेळेस उमेदवार जिंकलेला आहे आणि आता आपण 2024ला सुद्धा अमोल कोल्हेंसाठी या ठिकाणी प्रचारसभा घेत आहोत. त्या निमित्ताने आणि त्या अनुषंगाने 100% आपला उमेदवार या ठिकाणी जिंकलेला आहे, जिंकणार आहे असं त्यांनी सांगितलं. मित्रांनो, जर आपल्याला माहिती आहे आपला उमेदवार आपण सभा घेतल्यानंतर जिंकतो, तर मग आपण सभा का घेत नाही? आपल्या पक्षाचा उमेदवार जिंकावा असं वाटत नाही का? पाठीमागे एका मुलाखतीमध्ये विजय बापू शिवतारेंनी सांगितलं की पुरंदरमध्ये मी उद्धवजी किंवा आदित्यजी किंवा संजय राऊत यांच्या सभा घेण्यासाठी अतोनात प्रयत्न केले. या तिघांपैकी एकाची सभा पुरंदरला व्हावी माझ्या प्रचारार्थ म्हणून मी खूप प्रयत्न केले, परंतु त्यांनी सभा घेतली नाही. आणि आज असं लक्षात येतंय माझ्या की त्यांनी जाणीवपूर्वक मला पाडण्यासाठीच या ठिकाणी इथं सभा घेतली नाही, सेटलमेंट करून त्यांनी या ठिकाणी प्रचार केला नाही, असं विजयबापू शिवतारेंचं म्हणणं होतं. मित्रांनो, म्हणजे खाली कार्यकर्त्यांना लढायला लावायचं आणि आपण वरती सेटलमेंट करून मोकळं व्हायचं, अशी पद्धत राजकारणामध्ये आहे का? विचार करा ना तुम्ही. कार्यकर्ते बेंबीच्या देठापासून लढत असतात आपल्या पक्षाच्या चिन्हासाठी, आपल्या उमेदवारासाठी, आपल्या नेत्याने दिलेल्या उमेदवाराला जिंकून आणण्यासाठी जीवाचं रान करत असतात अक्षरशः. आणि या ठिकाणी नेते सेटलमेंट करून जर बसत असतील तर त्या कार्यकर्त्यांनी, उमेदवारांनी काय करावं? घरादारावर तुळशीपत्र ठेवून अक्षरशः वर्ष वर्ष कार्यकर्ते झिजत असतात आणि नेत्यांनी जर वरती सेटलमेंट करून ठेवली तर काय करायचं?
आता दुसरा मुद्दा आहे मित्रांनो, आता दुसऱ्या मुद्द्यावरती बोलू आपण. शिवाजीराव आढळराव पाटील असतील किंवा एकनाथ शिंदे असतील किंवा अजून शिंदेच्या शिवसेनेमध्ये असलेले असंख्य उमेदवार असतील, आमदार खासदार असतील, यांना उबाठा गटाचे लोक गद्दार गद्दार म्हणत आहेत. महाविकास आघाडीचे सुद्धा सर्व नेते गद्दार गद्दार म्हणत आहेत. परंतु मित्रांनो, आपण जर बघायला गेलं तर प्रत्येक पक्षाने दुसऱ्या पक्षातून उमेदवार आयात केलेले आहेत. आणि 2019ला शिरूरचे सध्याचे महाविकास आघाडीचे उमेदवार स्वतः म्हणाले होते, गादीशी गद्दारी करणार नाही, आणि त्यांनी तिथे जाऊन उदयनराजेंविरुद्ध प्रचार केला. आत्तासुद्धा तिथे पवारसाहेबांच्या साथीने, महाविकास आघाडीच्या साथीने जाऊन साहेब प्रचार करत आहेत. म्हणजे ज्यावेळेस दुसऱ्या पक्षाच्या माध्यमातून लढायची वेळ येत होती त्यावेळेस तिथं करणार नाही, गादीशी गद्दारी नाही, गादीशी बेईमानी नाही. आणि नंतर ज्यावेळेस ते उदयनराजे भाजपच्या तिकिटावरून लढले, आजही लढत आहेत, त्यावेळेस तिथं जाऊन उदयनराजेंना पाडण्यासाठी प्रचार करायचा. ही अशी दुटप्पी नीती कशासाठी? शिवाजीराव आढळराव पाटील घड्याळाच्या चिन्हावर लढत आहेत तर ते गद्दार, त्यांनी शिवसेनेशी गद्दारी केली. आणि तुम्ही सुद्धा तुमचे उमेदवार मावळमध्ये जे असतील वाघेरे पाटील, ते सुद्धा दुसऱ्या पक्षातूनच आलेले आहेत ना ऐन निवडणुकीच्या वेळी, तिथं नाही का चालत? मित्रांनो, म्हणून तर सर्वसामान्य जनतेला सुद्धा विश्वास आहे की यावेळेस भाजपला गेल्या वेळेसपेक्षा प्रचंड जास्त जागा मिळतील. का तर महाविकास आघाडी आणि विरोधी पक्षांचं हे जे दुटप्पीपणाचं राजकारण आहे ते सर्वसामान्य लोकांच्या नजरेत येत आहे की एका ठिकाणी एक न्याय आणि दुसऱ्या ठिकाणी दुसरा न्याय, असा कसं चालेल मित्रांनो? जर न्याय लावायचा तर सगळ्यांना समान लावा, अन्यथा राजकारण आहे, राजकारणामध्ये असं येणं जाणं चालत असतं याची कल्पना आम्हालाही आहे. परंतु माझ्या पक्षात आला की तो पवित्र झाला आणि दुसरीकडे गेला की गद्दार झाला, खोकेसूर झाला, हे झाला, ते झाला, हे चालणार नाही मित्रांनो. हे जनता स्वीकारणारच नाही, ॲक्सेप्ट करणार नाही. कारण की तुम्ही बघताय, सर्वसामान्य लोक बघताय, ते तुमच्या पक्षात आले की लोक पवित्र होत आहेत, तुमच्याकडे आले की मग ते एकनिष्ठ होत आहेत, निष्ठेसाठी, महाराष्ट्राच्या स्वाभिमानासाठी, महाराष्ट्राच्या अस्मितेसाठी. आणि तुमच्या पक्षातून दुसऱ्या पक्षात गेले की मग ते गद्दार, त्यांना ह्याची भीती दाखवली, त्यांना त्याची भीती दाखवली. हे असं कधीपर्यंत चालणार मित्रांनो? ही सर्वसामान्य जनता स्वीकारणार नाही याची खात्री बाळगा. म्हणून तर जनता भाजप आणि मोदींना अबकी बार 400 पार म्हणत आहे, त्यांच्या बाजूने मतदान करत आहे. आणि चाय बिस्किटवाले जे आहेत ते सांगतायत की महाराष्ट्रातील वातावरण महाविकास आघाडीच्या बाजूने आहे, महायुतीच्या विरुद्ध आहे. नरेंद्र मोदींनी जो सभांचा धडाका लावलेला आहे महाराष्ट्रात, अमित शहा असतील, योगी असतील, फडणवीसांनी तर सेंचुरी पूर्ण केली आहे सभांची.
त्यामुळे ज्या प्रकारचा प्रचंड प्रतिसाद महायुतीच्या सभांना मिळत आहे ते पाहता भाजपचं महाराष्ट्रातील 45+ टार्गेट दूर नाही आहे मित्रांनो. परंतु माध्यमांमधून आणि सोशल मीडियाच्या माध्यमातून संभ्रम पसरविला जात आहे की भाजपला खूप कमी जागा मिळणार आहेत आणि महाविकास आघाडी 40 पार जाणार आहेत. मित्रांनो, ज्यांना शेवटच्या क्षणापर्यंत उमेदवार शोधावे लागले ते 40च्या पलीकडे जाणार आहेत. कसं शक्य आहे मित्रांनो? आणि महाविकास आघाडीच्या विरुद्ध महायुतीने उमेदवार दिले होते, बंडखोरी होऊ नये म्हणून शेवटपर्यंत काही ठिकाणी सस्पेंड ठेवण्यात आला. तिथं उमेदवारांची रेलचेल असताना सुद्धा असं सांगण्यात येत आहे की महायुती, भाजप, शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस यांना खूप कमी जागा मिळतील. मोदींचं डोळ्यात भरणारं, जनतेच्या डोळ्यात भरणारं विकासाचं विजन, विकासाचं काम, जागृत झालेला हिंदू समाज, ह्या सर्व गोष्टी लक्षात घेता महाविकास आघाडीच्या नेत्यांनी आणि त्यांनी दिलेल्या चाय बिस्कुटवर जगणाऱ्या सोशल मीडियावरील असतील किंवा अजून कोणी असतील यांनी कितीही ठरवलं आणि कितीही काही केलं, कितीही खोटा नॅरेटिव्ह सेट करायचा प्रयत्न केला तरीसुद्धा महायुती आणि नरेंद्र मोदी यांचं सरकार प्रचंड बहुमताने येणार आहे. महाराष्ट्रात 45+ फिक्स होणार आहेत याची खात्री बाळगा. आणि सर्वसामान्य मतदारांनी जास्तीत जास्त बाहेर पडून मतदान करायचा प्रयत्न करा. भाजपचे जे मतदार आहेत किंवा महायुतीच्या बाजूने उभं राहणारे मतदार आहेत ते संभ्रमावस्थेत जातील, त्यांना कुठेतरी पराभवाची चिंता निर्माण होईल, अशा पद्धतीचं वातावरण सेट करण्याचा प्रयत्न जाणीवपूर्वक केला जात आहे मित्रांनो. परंतु या प्रयत्नांना बळी न पडता आपण प्रचंड संख्येने आपल्या मित्रपरिवारासहित, कुटुंबासहित जाऊन मतदान करायचं आहे आणि महायुतीला प्रचंड बहुमताने निवडून द्यायचं आहे मित्रांनो. देशाला मजबूत, सुरक्षित, बलशाली, समृद्धशाली करण्यासाठी, विकसित भारताचं स्वप्न साकार करण्यासाठी आपल्याला स्थिर बहुमत असणारं, देशाच्या हिताचा विचार करणारं, देशाची संस्कृती टिकविण्यासाठी काम करणारं सरकार हवं आहे मित्रांनो. त्यासाठी महायुतीच्या उमेदवारांना व मतदान करा. त्यासाठी महायुतीच्या उमेदवारांना मतदान करा. नरेंद्र मोदींच्या पाठीशी ठाम राहा. धन्यवाद मित्रांनो. जय श्रीराम.